अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणात 424 रोजगार मेळाव्यातून 25,000 तरुणांना रोजगार मिळाला म्हणून राज्यपालांनी भाषणात सांगितलं होतं. अध्यक्ष महोदय, सरासरी काढली तर या एका मेळाव्यातून 59 तरुणांना रोजगार मिळाला आणि मेळाव्याला खर्च किती? 6 ते 7 कोटी रुपये. एक अजून उपक्रम आहे, शासन आपल्या दारी. किती दादा पैशाची उधळण, तुमचा स्वभाव नाही असे वायफळ खर्च होऊन द्यायचा, पण आता काय तुमचं काही चालत नाही, हा प्रॉब्लेम आहे. ह्या दोघांच्या पुढे आपल्याला काही बोलता येत नाही, त्यामुळे इतकी पैशाची उधळपट्टी, 7-7 8-8 कोटी, आणि सगळ्या जिल्ह्यातली बस भरून सगळे गोरगरीब आणायचे, अधिकारी आणायचे, त्या अंगणवाडीच्या सेविकांना तुमचा त्रास एवढा, त्या बचत गटातल्या ग्रुपना महिलांना कंपल्सरी बसलंच पाहिजे बसमध्ये त्यांनी, आणि सगळे गोळा करायचे आणि जिल्ह्यातल्या एका ठिकाणी बोलवायचे, 7-8 कोटी रुपये खर्च. आणि काय तर क्लार्कने किंवा नायब तहसीलदारांनी किंवा तहसीलदारांनी जे सर्टिफिकेट द्यायचे त्या सर्टिफिकेटचं वाटप करायला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जाऊन उभे राहतात आणि त्यांना ती सर्टिफिकेट वाटप करतात. आणि ह्यांचा शासन आपल्या दारी येईपर्यंत कोणालाही सर्टिफिकेट 15 दिवस देत नाही आणि ती मग बिचारे सगळे गोळा होतात तिथं सर्टिफिकेट मिळायला म्हणून. आणि त्यामुळं कोट्यावधी रुपये, दादा तुम्ही चौकशी करा किती कोट्यावधी रुपये खर्च चालू आहे ह्या शासन आपल्या दारीमध्ये. त्या रोजगार मेळाव्यात पण तुम्ही चौकशी करा किती पैसे खर्च करायचे, ही गरज नाही आहे. ॲक्च्युली रोजगार मिळाला पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी शासन आपल्या दारी ही करण्याची गरजच नाही. मागच्या काळात इतक्या मोठ्या प्रमाणात कामं चाललेली होती, पण असं कधी झालं नाही. मेळावे घ्या, मेळाव्याला बंदी नाही, पण खर्च किती करताय? सगळ्या जिल्ह्याला एका ठिकाणी ओढून आणायचं आणि त्या ठिकाणी कार्यक्रम करायचे. आणि म्हणून सरकारची प्रतिमा इव्हेंट जीवी सरकार आहे का काय असं व्हायला लागलंय.